माझा संप्रदाय, माझं जे कुटुंब आहे वारकरी संप्रदायातून येतं. माझा DNA वारकरी संप्रदायाचा. माझी आई गेल्या कित्येक वर्षापासून दिंडी असेल प्रत्येक धार्मिक कार्यक्रमामध्ये असते, त्या अनुषंगाने ते वक्तव्य माझं होतं. त्यामुळं आमचा DNA कुणी सांगायची गरज नाही आणि ज्यांना शंका आहे त्यांनी त्यांचा हे करावा, परंतु त्यांनी ते वेगळ्या पद्धतीने ते घेतलं आणि त्यानुसार त्याच्यावरती भांडवल करण्याचा त्यांचा प्रयत्न त्या माध्यमातून दिसतोय.
तुम्ही कोणाच्या तरी हातचं बाहुलं झालेला आहात आणि Sangamnerची घडी बिघडवण्यासाठी तुमचे सगळे उद्योग सुरू आहेत असा आरोप देखील तुमच्यावर केला.
40 वर्षापासून विस्कटलेली Sangamnerची घडी 8 महिन्यासारख्या कालावधीत मीच बसवली. कितीतरी लोकांवर हमले झाले, त्रास झाले, जिरवाजिरवीचे प्रकार झाले, कित्येकांना मारहाण झाली, कितीतरी प्रकार झाले. Sangamner अशांत 40 वर्ष होतं, ते कुठंतरी शांत झाले आणि घडी आत्ताशी कुठंतरी त्याची बसली, याचं दुःख त्यांना आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारण त्यांच्या नाकर्तेपणामुळं लोकांनी त्यांना घरी बसवलं. आज आम्ही करत असलेल्या कामामुळं लोकांचा जो प्रचंड प्रतिसाद मिळतोय, हा प्रतिसादामुळं कुठंतरी ते व्यथित होत आहे.
ज्या उपमा तुम्हाला दिल्या जात आहेत, कधी खबऱ्या म्हणलं जात आहे, कधी हातचं खेळणं म्हणलं जाते, कसं बघता या टीकांकडे तुम्ही?
आता त्याबाबत तर त्यांनीच विचार केला पाहिजे. मला निवडणुकीच्या आधी खबऱ्या म्हणले, शेवटी काय झालं, 23 तारखेला निकाल आला. maharashtraत असेल, देशात असेल, प्रत्येक न्यूज चॅनल असेल, प्रत्येक न्यूजपेपर असेल, त्यांनी या खबऱ्याची खबर म्हणून दखल घेतली. त्यामुळं कोणाला तरी नीच समजणं, कोणाकडे तरी बघण्याचा दृष्टिकोन, तुम्हाला तुमच्या परिवारातील लोक सोडून दुसरं कोणी चांगलं दिसत नाही, तुम्ही कोणाला कधी पुढे येऊन दिलं नाही, त्यामुळं स्वाभाविक आहे त्यांना दुःख होतं. आता कधी हत्यार म्हणले, आज तर काय, आता तुम्ही पत्रकारांनी सांगितलं खेळणं म्हणले. अरे बाबा नो, मी खेळणं नाही आहे कोणाचा, पण तुमच्या हातात जनतेने जो खुळखुळा दिला आहे तो खुळखुळा खेळत आता बसा आणि राहिलेला पुढील कालावधीमध्ये आत्मपरीक्षण करा.